बघू शकता, हेच ते hub mall, Goregaon hub, Goregaon hub mall. इथे आता तो आपण जयभीम पँथर एक संघर्ष हा पिक्चर बघण्यासाठी आपण इथे जाणार आहोत. बघू शकतो, ही इमारत आहे, चित्रपट आहे, म्हणजे मॉल पण आहे, याच्यामध्ये सर्व काही आहे. तिथूनच आपल्याला आतमध्ये जायचं आता. हब मॉल इथून एंट्री आहे आतमध्ये जायला. इथून आपण जाणार आहोत आतमध्ये आता. मी Prashant Pawar या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आज आपण जयभीम पँथर एक संघर्ष हा चित्रपट बघण्यासाठी आपण आज गोरेगाव येथील हब चित्रपटगृहात आपण आलो आहोत. आपण बघू शकतो, आपण आता तिथेच आहोत. इथे तिकीट काउंटर आहे पाठीमागे, आपण बघू शकतो हे. आता इथून आपण तिकीट काउंट झालं आहे आपलं ते ऑनलाईनच. आता आपण वरती जाणार आहोत आणि चित्रपट बघणार आहोत. चला तर बघूया आपण कसा पिक्चर आहे तो, चित्रपट आहे तो. चला तर आता आपण आतमध्ये जाणार आहोत. इथून आपल्याला आता एंट्री आहे. पिक्चर पिक्चर चालू झाला आहे आता, आपल्याला लेट झालं आहे, आपण आलो आहे आता टायमावरती, बरोबर. आपण बघू शकतो पिक्चरला सुरुवात झाली आता. बघू शकता हे आता आपला हा शो संपला आहे. बघू शकता आपण, जास्त माणसं नव्हते तरी पण तरी पण हा शो चालू आहे. आत्ता आपला हा जयभीम पँथर एक संघर्ष हा चित्रपट समाप्त झाला आहे. अति अतिशय सुंदर असा हा चित्रपट होता. त्याच्यामध्ये अतिशय सुंदर असं लेखन करण्यात आलं आहे. सध्याच्या परिस्थितीवरती हा चित्रपट लिह लिहिण्यात आला होता, दाखवण्यात आला आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्या इथे जर अजून हा पिक्चर चित्रपट जर लागला असेल तर आपण जवळच्या चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट बघा, अशी आपल्या सर्वांना मी विनंती करतो. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. चला तर भेटू अशा नवीन अशा व्हिडिओमध्ये.